तर बघा काय प्रसिद्धीपत्रक आलं, काय म्हटलं याच्यात. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस या परीक्षेचं ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस परीक्षेस प्रविष्ट होण्याबाबत सुधारित तरतूद शासन शुद्धीपत्रक दोन पाच दोन हजार पंचवीस अन्वये जाहीर करण्यात आले. सुधारित तरतुदी अन्वये शिक्षक निवडीकरता आवश्यक किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीकरता पात्र राहतील. त्याचप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्रात अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेस प्रविष्ट होण्यास पात्र राहतील. परंतु शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीत त्यांनी प्राप्त केलेले गुण उघड केले जाणार नाही व पर्यायाने त्यांचा निकाल राखून ठेवण्यात येईल. अशा उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्यावेळच्या स संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सदर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधी सादर करणे अनिवार्य आहे. या मुदतीत असे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर न केल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतील गुणांच्या आधारे त्यांचा शिक्षक परिषदेसाठीचा दावा ग्राह्य धर धरल्या जाणार नाही. विहित मुदतीत गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर केल्यानंतर त्यांनी प्राप्त केलेले गुण व या गुणानुसार त्यांचा निकाल स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसचे आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकतील. याबाबतच्या सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर तांत्रिक बाबीची पूर्तता झाल्यावर जाहीर करण्यात येतील. त्यानुसार पात्र विद्यार्थ्यांनी आवेदनपत्र भरण्याची कारवाई करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.